तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, आशिष शेलारांना जो स्वतःबद्दल फाजील आत्मविश्वास आहे, ज्या फाजील आत्मविश्वासापोटी म्हणजे भाजपच्या सगळ्याच नेत्यांना, कारण असा आत्मविश्वास एकेकाळी चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा व्यक्त केलेला होता. आता जर आशिष शेलारांचं म्हणणं होतं की महाविकास आघाडीला 18 पेक्षा जर जास्त जागा मिळाल्या तर ते संन्यास वगैरे घेणार होते, मग आता जर 30 प्लसच्या जागा झालेल्या आहेत तर शेलारांनी मला मुहूर्त सांगितला पाहिजे संन्यासाचा, म्हणजे मी शेलारांना त्यांच्या संन्यास घेण्यासाठी काय भगवी कपली, रुद्राक्ष माळा, काठी, लोटी, काय त्यांना काय बाड बिस्तरा, अंथरूण पाय सगळं घेऊन देईल ना.
देवेंद्र फडणवीसांनी आता घोषणा केली आहे की मला सरकारमधून उभं करावं अशी केंद्रीय नेतृत्वाला ते विनंती करतात.
आणि हा पराभव माझी जबाबदारी असं ते म्हणाले आणि मला मोकळं करावं या मंत्रिमंडळात.
नाही नाही, हे म्हणणं म्हणजे एक डिग्निफाईड एक्झिट मागणं आहे. मला असं वाटतं devendrafadnavis साहेबांचं हे म्हणणं म्हणजे एक डिग्निफाईड एक्झिट मागणं आहे.
कोण आहे?
कारण काल मला वाटतं सायंकाळच्या वेळेला चंद्रशेखर बावनकुळेजी आणि devendrafadnavisजी यांची जी भेट झाली होती, त्या भेटीतली जी खलबत होती ती जेवढी मला माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे त्यानुसार चंद्रशेखर बावनकुळे यांना सुद्धा प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा द्यावा लागेल. या सगळ्या निवडणुकीमध्ये पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचलेली गोष्ट की देवेंद्रजींबद्दल महाराष्ट्रात असलेली नकारात्मकता, त्या नकारात्मकतेचा फटका हा भाजपाला बसलेला आहे असे समजून भाजपा देवेंद्रजी आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर एक कारवाई करण्यासाठी बहुतेक त्या तयारीत आहे. पण त्याच्या आधी आपणच स्वतःहून एक डिग्निफाईड एक्झिट घेण्याचा प्रकार म्हणजेच देवेंद्रजींचे स्टेटमेंट.
तुम्ही काल म्हणाला होता की मुख्यमंत्री कधी होऊ शकणार नाही devendrafadnavis.
माझं अजूनही ठाम म्हणणं आहे, काल जर कुणाला असं वाटलं असेल की मी विजयाच्या उन्मादात किंवा चिडून म्हटलंय तर नाही, मी अत्यंत गांभीर्यानं आणि जबाबदारीनं हे नोंदवतेय की devendrafadnavis साहेब हे या विधानसभेलाच काय कुठल्याही विधानसभेला ना ते मुख्यमंत्री होऊ शकतात, ना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून भाजपा त्यांना प्रोजेक्ट करेल. भाजपाला कदाचित मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करायचं असेल तर एक वेळ विनोद तावडे यांचं नाव, तावडे साहेबांचं नाव पुढे येऊ शकेल, परंतु देवेंद्रजींचं नाव पुन्हा कधी मुख्यमंत्री पदासाठी येईल असं मला अजिबात वाटत नाही.